नमस्कार, आज आपण करणार आहोत सुजीचा केक म्हणजेच रव्याचा केक आणि तोही मार्बल केक. तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर पाहूया आपण आज रव्याचा केक कसा बनवणार आहोत. सगळ्यात पहिलं तर मी कॅमेरा समोर लावून घेते. आजची रेसिपी आपली एकदम खूप छान आहे. ओके, आता सगळ्यांना आपल्याला रेसिपी करतानाही दिसणार आहे आणि मी दिसणार आहे. अशा पद्धतीने आपण कॅमेरा सेट करून घेतलाय. मावशी हाय, गुड मॉर्निंग. तर लाईक करायचंय. सगळ्यात पहिली मावशी आली म्हटलं आज एकदम भरभराट आहे माझी, कारण तू खरंच खूप लकी आहे माझ्यासाठी. तर मी आज सकाळी सकाळी केक करायला घेतलाय. आज कॅमेरा एकदम छान दिसणार आहे तुम्हाला. आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहायचंय. मी एक वाटी रवा घेतलाय. रवा आपल्याला चाळून घ्यायचाय. क्लिअरिटी आज एकदम मी कॅमेरा खिडकीत सेट केल्यामुळं तुम्हाला सगळ्यांना एकदम व्यवस्थित दिसणार आहे. आपला रवा फ्रेश आहे आणि जाड आहे. तुम्ही यासाठी बारीक किंवा मोठा कोणताही रवा वापरू शकता. तर या पद्धतीने जेवढा आपला रवा चाळून निघालाय तेवढा मी वापरलाय. अजून आपण यामध्ये रवा घेऊया, कारण हा रवा जाड आहे.
हा हो, आईसाठी मुलगी लक्की असते आणि मुलीसाठी आई लक्की असते. प्लीज जेवढे लाईव्ह आलेत त्यांनी लाईक करायचंय आणि जे नव्याने आलेत त्यांनी सबस्क्राईब करायचंय. तर आपण रवा चाळून घेतलाय, आता तो एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपण डायरेक्टली हा मिक्सरच्या भांड्यामध्येच घालणार आहोत, कारण आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने तो भांड्यामध्ये घातलाय. एक वाटी आपण रवा घेतला होता, आपण यामध्ये घालणार आहोत पिठी साखर, किंवा तुम्ही पूर्ण साखर वापरली तरी सुद्धा चालेल. साखर सुद्धा चाळून घ्यायची आहे. मी थोडीशी चाळलेली साखर सुद्धा यामध्ये घालून घेतली आहे. मिश्रण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आता यामध्ये तुम्ही अर्धी वाटी गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरायचा आहे आपल्याला याच्यात. तुम्ही या दोन्हीपैकी काही वापरलं तरी चालेल. जर तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. तर मी आता अर्धी वाटी यामध्ये गव्हाचं पीठ वापरणार आहे. हे सुद्धा आपण चाळून घेऊया.
हे जे चाळण आहे ते आपल्याला काढून घ्यायचंय आणि या पद्धतीने आपल्याला तर हे सुद्धा आपण मिक्सरवरती मिक्स करायला घालणार आहोत भांड्यामध्ये. तर आपल्याला एक वाटी रव्याला अर्धा वाटी गव्हाचं पीठ किंवा मैदा घालायचा आहे. मी मराठी ऍक्च्युली ना खूप लांब आहे कॅमेरा, कारण तुम्हाला क्लिअर दिसावं म्हणून मी थोडा ठेवलेला आहे. मी मराठी आहे. चला, काहीतरी वाचायला मला लांबून खरंच प्रॉब्लेम झाला. सो thank you. Chat करताय, मला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचंय. तर मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे, म्हणून आपण लाईव्ह सेक्शन घेतलंय असं. आणि आपण जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडल्या तर आपण रोज नवीन पदार्थ करणार आहोत. तर हे आता आपल्याला चांगलं मिक्सरवरती ग्राइंड करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता हे मिश्रण या भांड्यामध्ये आपण ओतून घेऊया. तुमच्या कमेंट वाचते मी नंतर, आधी आपण मिश्रण एकदा भिजवून घेऊया व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. त्याला आपल्याला अर्धा वाटी तेलाचा वापर करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे. तर पूर्ण आपण छोटा 1 चमचा याच्यामध्ये बेकिंग सोडा वापरलाय, तोही आपण मिक्स करून घेऊया. आणि अगदी थोडंसं चिमूटभर, कोणताही पदार्थ बिगर मिठाचा होऊ नये म्हणून एकदम थोडंसं मीठ घातलंय आपण. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची.
यामध्ये आपल्याला 2 चमचे दही लागणार आहे. ॲक्च्युली फ्रीजरमध्ये दही ठेवले, पण आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला घालायचे दूध. दूध सुद्धा तुम्हाला अर्धी वाटी लागेल. आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे बघा, एकदम छान आपलं हे मिक्स झालंय. यामध्ये अजून थोडंसं आपल्याला दूध वापरायचंय. आणि आता हे आपल्याला मिक्स करून 4-5 मिनिटं असंच भिजत ठेवायचं हे मिश्रण आपल्याला. आपलं हे मिश्रण थोडंसं सेट होईपर्यंत आपण ड्रायफ्रूट कट करून घेणार आहोत. ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही काजू, बदाम आणि चेरी किंवा टुटी फ्रुटी वापरू शकता, त्या छान वाटतं त्याच्यावरती.
अशा प्रकारे मी आता ड्राय फ्रूट कट करून घेतलेले आहे. एकीकडे आपण भांड गरम करायला ठेवणार आहोत. गॅस स्लो ठेवायचा आहे आपल्याला आणि याच्यामध्ये आपल्याला रेती किंवा मीठ घालायचे. तर मी अशी रेती आणून ठेवलेली आहे, तर आपण ती रेती याच्यामध्ये ओतून घेतली आहे आणि ती अशी आपल्याला गरम करायला ठेवायची आहे. आपल्याला यामध्ये कोको पावडर पण लागणार आहे, म्हणून मी ती चाळून घेतली. तर ती तुम्ही 1 ते 2 चमचे अशी वेगळी, कारण आपण मार्बल केक बनवतो. जर तुम्हाला नुसता रवा केक बनवायचा असेल तर मग तुम्ही कोको पावडर चाळून, म्हणजे कोको पावडर नाही घातली तरी सुद्धा चालेल. ते मिश्रण आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचंय. आपल्याला असं थोडंसं लूज पडलं पाहिजे असं मिश्रण बनवायचंय. आपण याच्यामध्ये अजून थोडंसं दूध घालूया.
तर या मिश्रणाचे आपल्याला दोन भाग करायचे आणि एका भागामध्ये आपल्याला कोको पावडर घालायची आणि ती छान मिक्स करायची, होल्ड करायचं. आता आपल्याला कोको पावडर काही मिश्रणामध्ये मिक्स करून घेतली मी आणि असं छान आपलं मिश्रण मिक्स झालंय. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये केक लावायचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय खाली आणि त्याच्यावरती बटर पेपर लावून घेतलाय मी. आणि आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचंय. थोडं मिश्रण हे घालायचंय आणि थोडं मिश्रण आपल्याला कोको पावडरचं घालायचंय. तर आपल्याला हे मिक्स करून घालायचंय. खरं तर मी कढई इकडच्या बाजूने ठेवल्यामुळं तुम्हाला दाखवता येत नाही, मी ट्रान्सफर करते कारण रेती गरम होणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने आपल्याला मिश्रण मिक्स करून घालायचं. कोकोमुळे थोडंसं घट्टसर झालं तर आपल्याला फार जास्त घट्ट ठेवायचं नाही मिश्रण. हाय. तर एक चमचा आपल्याला साधं मिश्रण आणि एक चमचा आपल्याला कोको पावडरचं मिक्स, असं आपल्याला हे मिक्स करून करून ओतायचंय या पद्धतीने. म्हणजे आपल्याला जो मार्बल केक बनवायचा आहे त्याचा असं छान डिझाईन तयार होते. आता पूर्ण मिश्रण मी ओतून घेतले. आता आपल्याला स्टिकनी थोडंसं डिझाईन अशी हे पहा, किती छान दिसायला लागला केक आपला. आणि आता आपल्याला हा केक जवळजवळ 35 ते 40 मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी रेती गरम करायला ठेवलेली आहे आणि यावरती आपण असा केक असं भांडे ठेवून घ्यायचं, व्यवस्थित सेट करायचं आणि यावर वरून आपल्याला घालायचे ड्रायफ्रूट. आणि आता आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. यावरती आपल्याला पॅक झाकण ठेवायचंय. आणि असं आपल्याला झाकण ठेवून आता हा केक मंद आचेवरती होऊ द्यायचा आहे. तर केक व्हायला तर भरपूर वेळ आहे, तर आपण लाईव्ह इथे संपू आणि मी केक झाल्यानंतर बरोबर अर्ध्या तासाने परत लाईव्ह येईल आणि मी तुम्हाला केक कसा झालाय तेही दाखवेल. तर मैत्रिणी छान गप्पा मारत होत्या. मी मराठी आहे, इतूर ओतूरचा. ओके. आणि इथेच आता आपण हा लाईव्ह इथे संपूया आणि अर्ध्या तासाने परत मी लाईव्ह येऊन तुम्हाला केकची रेसिपी दाखवेल. आणि उद्याही आपण खूप छान छान रेसिपी घेऊन येणार आहे रोज. तर सकाळचा टायमिंग किंवा दुपारच्या टाईममध्ये मी लाईव्ह येईन आणि तुम्हाला सगळ्यांना लिंक पाठवेन. तर भेटूया आपण अर्ध्या तासानंतर. Bye bye.